आता बातमी आहे Dharashiv जिल्ह्यातून. उमरगा शहरात प्रशासन व्यवस्था किती तत्पर आणि जबाबदार आहे याचाच प्रत्यय देणारी ही बातमी. ती गाय दररोज रस्त्यावर बसायची. या मोकाट जनावरांच्या महामार्गावरील ठिय्यामुळे अक्षरशः महामार्ग कोंडी होते. तर याच रस्त्यावरून जाणारे लोकप्रतिनिधी, पोलीस अधिकारी, महसूल प्रशासकीय अधिकारी या सर्वांना याचा त्रास होतोय. पण उपाययोजना कोणीच आखत नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेमध्ये रोष दिसून येतोय. नेमकं काय घडलं, रात्रभर रस्त्यावर काय दृश्य निर्माण झालं होतं, पाहूया आमचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांचा हा विशेष रिपोर्ट. उमरग्यातील रोडवर ती हंबरडा फोडली, रक्तबंबाळ वासरू पाहावेना. अवघ्या एक महिन्याचा तिचा वासरू जीवन मरणाच्या वाटेवर. अजून किती निष्पाप बळी घेणार प्रशासन? उमरगा तालुक्यातील गोरक्षक पुढे येणार का? मोकाट वावरणाऱ्या गायींना भेटणार का आसरा? वार शुक्रवार तारीख 19, Dharashiv जिल्ह्यातील उमरगा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर दररोजप्रमाणे मोठ्या संख्येनं गायी, वासरं आणि वळू बसलेले. काही दुभाजकांवर रवंथ करत होते, तर बऱ्याच गायी रस्त्याच्या मधोमध आपल्या वासरांसोबत पाय पसरून आरामात बसलेल्या अवस्थेत. वेळ अंदाजे सायंकाळचे 7 वाजलेले असताना एक मोठी मालवाहतूक गाडी त्यापैकी एका गोंडस अगदी महिन्याच्या वासराच्या पायावरून गेली. वासरू मोठमोठ्यानं ओरडू लागलं. तिचे ते हाक ऐकून सर्व बसलेल्या अवस्थेतील गायी उभ्या झाल्या. इकडे तिकडे टवकारून जिज्ञासू व्यक्तीनं पाहू लागल्या. रक्तबंबाळ झालेल्या वासराला तिची आई मायेनं आपल्या जिभेनं चाटू लागली, जणू काही जखमेवर औषध लावत होती. पण वासराची आर्त हाक, त्याचे ओरडणे काही थांबत नव्हते. सर्व जनावरं एकाएकी घाबरलेली दिसून आली. यावेळी घटनास्थळी उपस्थित काही प्राणीप्रेमींनी त्या जखमी वासराला रुग्णालयात घेऊन गेले. पण वासराच्या दोन्ही पायांवरून अवजड वाहन गेल्यानं हाडांचा चुरा झालाय. तो उभा राहू शकणार नाही, म्हणजेच आपल्या आईचं दूध पिऊ शकणार नाही, असं डॉक्टर म्हणाले. दरम्यान जखमी वासराच्या आईनं अपघात झालेल्या परिसरात वासराच्या शोधात गस्त घालत व्याकुळ झाली होती. महामार्गावरून जाणाऱ्या गाड्यांना जणू ती विचारत होती, माझा तान्हा बाळ कुठे आहे? त्यामुळे अखेर त्या प्राणीप्रेमींनी वासरावर मलमपट्टी करून गायीच्या स्वाधीन केलं. वासरू भुकेनं व्याकुळ आणि तहानलेलं होतं. तिची आई त्यास दूध पाजण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती.
महामार्ग चक्काजाम झालं होतं. जमावातील काही प्राणीप्रेमी त्या वासराला उभं राहून दूध पिण्यास मदतीसाठी पुढे आले की अस्वस्थ आणि घाबरलेली गाय त्यांच्या अंगावर मारायला येऊ लागली. अखेर इच्छा असूनही कोण समोर येत नव्हतं. हृदय पिळवटून टाकणारं हे दृश्य पाहून नागरिक नगरपालिका प्रशासनावर आपला आक्रोश व्यक्त करू लागले.
उमरग्याची प्रशासन व्यवस्था किती ढिसाळ आहे की वारंवार ह्या जनावराविषयी, ह्या गायीविषयी, ह्या जनावराविषयी, मोकाट जनावराविषयी कितीतरी वेळेस बातम्या आल्या, कितीतरी प्रसारमाध्यमांनी याचं गाजावाजा केला, पण प्रशासन याकडे इतक्या निर्लज्जपणे दुर्लक्षित करत आहे की आत्ताच एक 7 वाजता एक घटना घडली. 1-1.5 महिन्याचं जे वासरू आहे त्या गाईचं, त्या गाईच्या वासराच्या पायावरनं माल वाहतूक ट्रक गेली आणि त्याच्या दोन्ही पायांचा अक्षरशः चुराडा झालेला आहे. आणि आमच्या उमरग्या प्रशासन ह्या जनावरांच्या दवाखान्यामध्ये याची कुठलीही सुविधा उपलब्ध नाही, हे एक मोठं दुर्दैव आहे. आणि ती माता पाहता की आपण जशी गाईला आपण माय मानतो त्याच प्रकारे ह्या माईचा आज आपण दुःख पाहतोय, पब्लिक पाहतोय की ती आपल्या लेकराला सोडून तिथून हलू शकत नाही. आणि प्रशासन याकडे इतकं दुर्लक्षित करतंय की प्रशासनाचं कोणी इथं येऊन त्याची व्यवस्था करावं किंवा गोशाळाच्या नावाने इथं भरपूर काही निधी जमा केला जातो, पण त्या गोशाळेत सुद्धा याची कोणी दखल घेत नाही, करत नाही.
मोकाट जनावरावर काय करणं अपेक्षित आहे असं वाटतं तुम्हाला?
या की आपल्या देशामध्ये बरेचसे गोशाळा आहेत, तर या ज्या ठिकाणी आपल्या भागामध्ये ही गोशाळा आहे तर प्रशासनानं पुढाकार घेऊन त्या गोशाळेमध्ये तरी त्यांना निवाऱ्यासाठी सोडणं खूप गरजेचं आहे. तरी कमीत कमी हे घडलेली घटना पाहून तरी जागं व्हावं आणि डोळ्यावरच्या ज्या पट्ट्या बांधलेल्या आहेत, कारण याच रस्त्याने प्रशासनाला कितीतरी गाड्या जातात.
पाहिलेली जी घटना आहे प्रशासनाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी आहे आणि जर प्रशासन अशाच पद्धतीनं जर ढिलाई करत असेल आणि निष्पाप अशा मुका जनावराचा प्राण या ठिकाणी जर हायवेवरती जात असेल त्याला आम्हाला जाब विचारावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि संघटित होऊन या मोकाट जनावराचा आपल्याला बंदोबस्त करावा लागेल आणि या पद्धतीने बंदोबस्त करावा लागेल की प्रशासन आपली जबाबदारी झटकत आहे. या ठिकाणी या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी थोड्या दिवसामध्ये आम्ही नगरपालिकेच्या प्रशासकावरती जाऊया आणि तिथं आम्ही जाब विचारू आणि त्या ठिकाणी अशा मोकाट जनावरांची कुठेतरी व्यवस्था झाली पाहिजे. उदाहरणार्थ जिथं गोशाळा असेल त्या ठिकाणी त्या जनावरांची व्यवस्था होणं ही काळाची गरज आहे. अन्यथा अशीच 33 कोटी देव आपण ज्या देवदेवतेला मानतो, ज्या गायीला मानतो, अशीच ही देवता या ठिकाणी तुडवली जातील आणि मारले जातील. ही प्रशासनाची अहम भूमिका आणि जबाबदारी आहे हे आम्ही सांगू इच्छितो.
ना, आपल्या तालुक्यामध्ये गोरक्षक म्हणून बरेच जण पुढाकार घेतात, मग ते गोरक्षक आहेत का नाही यावर काय प्रश्नचिन्ह निर्माण होतं?
गोरक्षक ही संकल्पना राबवत असताना शासनाचा कुठला तरी अनुदानाचा भाग उचलण्यासाठी ही गोशाळा चालू करतात का असा एक मोठा प्रश्न आमच्या समोर येऊन भेडसावत आहे. त्यामुळं अशा गोशाळा धारकांना आमची विनंती आहे, तुमचं काय असेल ते असेल, प्रशासन व्यवस्था काय असेल ते असेल, परंतु या जनावरांची व्यवस्था कृपया करून त्यांनी हाती घ्यावी आणि ही जनावरं मोकाट आपण दत्तक रूपानं आपल्या सांभाळतेसाठी, आपल्या कर्तव्य दत्तेसाठी आपण घ्यावं.
उमरगा नगरपालिकेचं जे प्रशासन आपल्याला पाहायला मिळतं, अनुभवास येतं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
उमरगा प्रशासन, उमरग्याच्या नगरपालिकेच्या बाबतीत बोलत असताना खरं किळसवाणी प्रकार आहे आणि इथलं प्रशासन व्यवस्था फक्त इथल्या सुख सुविधा देत असताना आपल्या जवळच्या आपल्या मर्जीतल्या लोकांना गुत्तेदारीच्या स्वरूपामध्ये जेवढी टक्केवारी आपल्या पदरात पडते याच्यात मशगूल आहे. त्यांना या प्रशासनाला या जनावराचं ना इथल्या नागरिकाचं ना इथल्या अतिक्रमणाचं काही देणं घेणं नाही.
नगर परिषदेच्या प्रशासक म्हणून जाधव साहेबांनी या ठिकाणी जो काही ट्रॅफिकचा सर्वात मोठा उद्भवलेला प्रश्न आहे या मोकाट जनावरांच्या माध्यमातून, तो त्यांनी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून या जनावरांना कुठंतरी खाजगी शेतकऱ्यांना सांभाळण्यासाठी तरी एक ताबेदारी किंवा एक जाणीवपूर्वक एक स्वतःची जिम्मेदारी या नगर परिषदेचे ते स्वतः प्रशासक म्हणून द्यायला पाहिजे. आणि हा आजचा घडलेला जो प्रकार आहे त्या प्रकारातून हे जे त्या गाईचं एक महिन्याचं आहेत
कोण शेतकरी आहेत का सांभाळ करण्यासाठी पुढाकार घेतील का?
आहेत आहेत, येतील ना, भरपूर शेतकरी आहेत.
भरपूर शेतकरी आहेत, ते यायला पण तयार आहेत. आणि तसं त्यांनी आम्हाला सांगितलं तर आम्ही शेतकऱ्यांना बोलवून घेऊन ते देत असतील तर लगेच उद्याच बोलवून घेऊ आम्ही.
उभा कारभारामुळं मोकाट जनावरं फिरत आहेत, त्याचं कुठं तर चांगलं व्यवस्थित नियोजन व्हायला पाहिजे, एवढीच आमच्या नगर परिषदला विनंती आहे.
शहरातील मुख्य रस्त्यावरच मोकाट जनावरांचा सुळसुळाट झालाय. बसस्थानकासमोरील रस्त्यावर तहसील कार्यालय, नगरपालिका, पोलीस ठाण्यासमोर नेहमीच मोकाट गुरं बसलेली असतात. मोकाट जनावरांची संख्या वाढली असून मोकाट जनावरांमुळे रस्त्यावर अपघाताचा धोका वाढलाय. वाहन चालकांच्या अंगावर मोकाट जनावरं कधी धावून येतील याचा नेम नाही. शहरातील बाजारपेठेसह मुख्य रस्त्यावर फिरणाऱ्या मोकाट जनावरांमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. अनेक वेळा मोकाट जनावरांमुळे वाहतूक कोंडी निर्माण होते. अशा वेळी वाहतूक पोलीसही हजर नसतात. वाहन चालकांना जीव धोक्यात घालून रस्त्यानं वाहन चालवावं लागतंय. मोकाट जनावरं पकडण्याची मोहीम नगरपालिकेकडून राबविली जावी. या सर्व मोकाट जनावरांचा बंदोबस्त व्हावा आणि अशी दुर्दैवी घटना भविष्यात घडू नये. ही निष्पाप गायी वासरं रस्त्यावर वाहनांच्या खाली चिरडली जाऊ नये अशी मागणी नागरिकातून होत आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.